मित्रांनो, समोरच आहे सुप्रसिद्ध गाडा मालक मोहिल शेठ. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बोलताय आज अ, म्हणजे अ, मैदानाला अतिशय मैदान सुंदर होतं. सकाळी अ, फाटी देखील साफ केली होती, पण पावसाने थोडंसं धिंगाणा केलाय. काय आता कसं काय निर्णय घेतलाय मग कमिटीने?
आता बघू, कमिटीचा निर्णय चालू आहे.
हां,
काही काही लोक बैलगाडा मला खूप लांबून लांबून आलेले आहे.
बरोबर.
आता अं, निर्णय अजून चालू आहे, फिक्स नाही आला. आता काय निर्णय देतात त्याच्यावर कळवण्यात येईल.
हं. ओके. अ, दादा, ब बकासूरबद्दल बोलावं बोलायचं झालं तर एक तुमच्या दावणीला लक्ष्मी आलेली आहे, म्हणजे एक वरदानच भेटलेलं आहे तुम्हाला. नक्कीच जेव्हापासून तुमच्या दावणीला बकासूर आलाय तेव्हापासून अ, तुमचं देखील अ, म्हणजे आर्थिक स आर्थिक बोला किंवा इतर दृष्ट्या तुम्ही पण फेमस होत चालले कुठं. काय बोलाल या बकासूरबद्दल आणि या बकासूरवरच्या प्रेमाबद्दल?
बकासूर आल्यापासून जे नव्हतं ते सगळं भेटलं.
ओके. आणि दा- दादा आणखी एक प्रश्न म्हणजे अ, बकासूरची आपण पैदास पण केली आहे त्रिशूल, बरोबर ना?
हो.
अ, बरीचशी लोकं बोलतात की पैदास केल्याच्या नंतर अ, आपला नंदी म्हणजे अ, कमी पडायला लागतो.
नाही, आपलं तसं काय नाही, आपण पैदास करतो.
ओके. अ, म्हणजे एकच पैदास झालेली आहे ना आपली?
हो.
ओके. त्याच्यानंतर आपली एक खरेदी झाली होती, सांगा ना त्याच्याबद्दल.
आता साम्राज्य पळतोय चांगला, ते बी खरेदी आहे चांगली.
हं. अ, काय वय असेल साम्राज्याचा?
साम्राज्य आता दुसरा आहे.
दुसरा आहे. अ, दुसऱ्यामध्ये पण चांगला जोर लावतोय, पैरे पण अ, चांगले असतात आपले.
हो. हो.
अ, आज आजच्या पैऱ्याबद्दल सांगा ना. अ, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर होता, कसं काय ठर- जा- ज- ठरला?
हे अं, आमचे ड्रायव्हर मामा त्यांनी मिळून नियोजन केलं.
हं. अ, अजून विठ्ठल नाना आपल्या गाडीवरती दिसत नाहीत, तर अ, राहुल भाई मगाशी पण बोलले की आपण लवकरच अ, हे म्हणजे मथुर आणि बकासूर एकत्र पळवणार आहोत.
नाही, पळवणार ना लवकरच.
ओके. आणि गाडीचे ड्रायव्हर विठ्ठल नाना असतील. अ, तर आपलंच म्हणजे असं काहीच म्हणजे हे नाही.
पळवू ना.
आपण बघा बैलगाडा क्षेत्र म्हणजे एक प्रेमाचे होत चालले, तर नक्कीच आपण सगळ्यांनी सम अ, म्हणजे एकमेकात मिळून मिसळून राहायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही, बरोबर आहे.
ओके. आणि अजून काय बोलताय? या बघा आता एवढा पाऊस पडलाय तरी पण सभोवताली ही नंदीला बघण्याला एवढी सगळी गर्दी झाली, म्हणजे एखाद्या नेत्याला बघायला एवढी पब्लिक नाही तेवढी तुम्हाला आणि तुमच्या नंदीला बघायला येतं. कसं काय वाटतं?
फॅन फॉलोअर्स खूप मोठा आहे त्याचा, बकासूरचा.
ओके. आणि जेव्हा एखादा जर चुकून अ, बकासूरला एखादा अपशब्द बोलतो, म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही पण बघितलं असेल, पण त्याला तुम्ही न बोलता ते फॅन्स लोकच त्याला उत्तर देतात.
त्याचे फॅन्स लवकर त्याला उत्तर देतात, त्यामुळे आपल्याला काय बोलायची गरज लागत नाही.
म्हण हं. आणि आज वैभव दादा नाही आले, काय बोलताय?
त्याला थोडंसं काम होतं त्यामुळे नाही आलं.
ओके. तर मग आता समजा जर उद्या सेमी पलवायचा असला तर मग कसं काय करणार?
बघू ना आता काय नियोजन होतं, पोरं काय म्हणतात त्याच्यावरती.
ओके. म्हणजे नियोजनाचं अ, तुमच्यावर आणि फक्त मुलांवरती असतं.
हो.
मग अ, आता तर मैदान होणार नाही आहे.
नाही, आता पोरं गेल्यात व पुढं क- कमिटी बशी काय निर्णय होते बघायला.
हं.
ते आल्या बघू आता काय निर्णय घ्यायचा.
हं. अ, राहुल दादांबद्दल काय बोलताय? कारण का अ, तुमचे पण त्यांच्याशी चांगलं म्हणजे बोलणं चालणं.
नाही, त्यांचे आमचे खूप चांगले संबंध आहे, म्हणजे आमचे कधी काय वाद नाही, काय नाही. कंटिन्यू कॉल चालू असतात आमचे, काय चाललंय काय नाही.
हं. अ, आणि दादा एक अशी कानावर खबर येते की बकासूरची बिनजोड जमली आहे.
नाही अजून तर काही नियोजन नाही माहिती आपल्याला, मामांनी केलं असेल तर.
ओके, म्हणजे ओके, म्हणजे अजून अं, जमलेली नाही आहे, पण फ्युचरमध्ये होऊ शकते.
हो.
अ, दादा, अ, बिंजो बिंजोडमध्ये मुंबईला खूप आपण यावर्षी कमी वेळेला बघायला होत आहे, काय काय खास कारण?
नाही जास्त, आता इकडं मैदान चालू आहे, त्यामुळे बैल मैदानात कंटिन्यू चालू आहे.
ओके, मग आता अ, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये पण मैदानं थोडीफार कमी असतील, मग अशा वेळी बकासूरचा व्यायाम वगैरे कसं काय असतं?
नाही, बिनजोड नाही तर आपलं अं, चालवणं बिलवणं चालू असतं.
हं. आणि आताच साम्राज्य, मग साम्राज्याचं बकासूर सोबत कधी पळवलं आहे का?
पळवलं ना मागच्या मैदानात आता.
ओके. आणि अ, कसा काय वाटला पल साम्राज्याचा?
चांगला पळ आहे त्याचा पण.
अ, कुठनं घेतली होती ही खरेदी?
अं, खरेदी तिकडून अं, खालून केली होती.
ओके. अ, ठीक आहे दादा, अ, भेटूया उद्या जर म- मैदानाला आल्याच्या नंतर. धन्यवाद थोडासा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. चालेल, धन्यवाद.